नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपलं आता ही जे गाडीचं जे नियोजन चाललं आहे आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी, जे की आपण शेअरिंगमध्ये गाडी पाठवत आहोत आटपाडी, खानापूर आणि पलूससाठी. तर हे फायनल स्टेजमधलं जे लोडिंग आहे ते सुपारीचं लोडिंग चालू आहे. बुटक्या सुपारी ज्या आपल्याकडे आहेत आता त्याचं हे लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर श्री हनुमंतराव जाधव आता हे पलूस बांबवड्यातले आहेत, जिल्हा सांगलीमधले. त्यांनी आता काल कॉन्टॅक्ट आपला झालेला आहे आणि आज रोजी आपली जी गाडी येणार होती त्यामधनं रोपं पाठवायला सांगितले आहेत. त्यांची आपण सुपारीची बुटक्या जातीचा जसा आपला नारळ असतो, नारळाचे तर बरेच व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. सुपारीचा सुद्धा आपण तयार झाडं भरतानाचा एक व्हिडिओ पाहिला होता, तो तुम्ही पाहिला नसाल तर तो सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि आता जी रोपं आहेत ती आपली 1 वर्षाची सुपारीची बुटकी झाडं जी आहेत ती 150 रोपं लोडिंग आपल्याला करायची आहेत जाधव साहेबांची. त्याच्या आतमध्ये आपण फौजी जे जाधव आहेत त्यांची रोपं आणि त्याच्या आतमध्ये आटपाडीची जी पार्टी आपली आहे त्यांची रोपं आपण लोड केलेली आहेत. आणि बघू शकतात आपला हा जो प्लॉट आहे तिथं सर्व सावली असल्यामुळं मसाल्याची झाडं आहेत. आपल्याकडे आता कसं सर्व प्रकारची झाडं असतात. आता इकडं मसाल्याची झाडं दाखवायला यायचं कारण आपल्याला मी बुटकी जी सुपारी आहे आपली झाड जे लावलेलं आहे ती दाखवणार आहे. त्यापूर्वी आपण इथं बघूया. आता कधी कधी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळत नाहीत. प्लॉटवर आपण ह्या अवेलेबल आहेत तर बघूयाच की कॉफीचे प्लांट्स आहेत, त्यानंतर तमालपत्री आहे, बाकी काळी मिरी आहे, परत हा कॉफीचा प्लॉट, त्यानंतर ऑल स्पायसेस असेल, त्यानंतर वेलची आहे. तर आता असे हे प्लांट्स आपल्याकडं फळझाडां सॉरी फळ मसाल्याच्या झाडांचे प्लांट्स अवेलेबल आहेत. आणि आपण इथं बघू शकतोय सुपारीचं जे झाड आहे बघू शकतोय साधारण 12-15 फूट उंचीचं आणि ह्याला सुपारी लागून गेलेलं असं आपलं हे 3.5-4 वर्षाचं झाड आहे, जे की आपण 1 वर्षाचं झाड लावलं होतं आणि 3-3.5 वर्षामध्येच ह्याला सुपारी लागलेली आहे. आता ह्या अशीच बुटक्या जातीची झाडं आपण ही साहेबांना देत आहोत, जाधव साहेबांना. आणि सुपारी म्हटलं तर लोकांच्या डोक्यात येतं की उंच माडासारखं किंवा नारळाच्या झाडासारखं जाणारं झाड, तर ते सुद्धा आपल्याकडं श्रीवर्धन जातीचं अवेलेबल आहे. बघू शकतो किती उंच झाड गेलेलं आहे. तर हे श्रीवर्धन जातीचं आहे आणि ही फळ काढायला सुद्धा ह्याची अडचण येत असते, त्यामुळं बुटक्या जातीमध्ये आपण नियोजन करायचं आहे. जसं नारळ आपण लागवड करतोय त्या पद्धतीनं सुपारीचं नियोजन करायचं आहे. आता सुपारी आपण 6 बाय 6वर पण लावू शकतोय, 10 बाय 8 लावू शकतोय, किंवा नारळामध्ये एक आंतरपीक म्हणून मी शेतकऱ्यांना सजेस्ट करत असतोय. आता पंढरपूरमधले आदाटराव असतील, दिघी कर्जतचे इंगळे साहेब असतील, किंवा अजून बरेच असे शेतकरी आहेत की ज्यांनी नारळाबरोबर ही सुपारी लागवड केलेली आहे.
आता नारळ ज्यावेळेस आपण 18 बाय 18 किंवा 20 बाय 20वर लावतो त्यावेळेस आपण त्या दोन झाडाच्या मध्ये आणि दोन ओळीच्या मध्ये किंवा चार झाडांच्या मध्ये एक असं आपण हे सुपारीचं प्लांट टाकून आपण उत्पादन घेऊ शकतोय. कारण ह्या सुपारीला आपल्याला वर्षाकाठी 3 ते 4 किलो माल सापडतो आणि 1000-1200 रुपये हा किलोचा रेट असतो. आता इकडं परत आपण बघू शकतोय सुपारीबरोबरच आपण मसाल्याच्या झाडांची पण माहिती घेतोय. तर हे आपलं वेखंड आहे, त्यानंतर इकडं अन्नपूर्णा आहे, त्यानंतर हिंग आपल्याकडं आहे अवेलेबल, किंवा हे गवती चहा असेल, हाडजोडी जे आयुर्वेदिकमध्ये येतात ते आहे, रुई आहे. तर अशा पद्धतीनं लवंग आहे इकडं. तर हे असं आपल्याकडं सर्व प्रकारची 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आता आपण नारळामध्ये ह्या सुपारीचं प्लांटेशन करू शकतो आहे आणि तिसऱ्या चौथ्या वर्षी आपल्याला याचं उत्पादन चालू होतं आहे. कमी उंचीवर असल्यामुळं काढणं सोपं आहे आणि त्या पद्धतीनं आपण हे करू शकतो आहे नियोजन. आता झाडं, इतर झाडं जशी आपण लावतो त्या पद्धतीनं लहान रोप असल्यामुळं सरी काढून त्यामध्ये आपलं जे बेसल डोस आहे खताचा, जो आपण नेहमी सांगत असतो, तो टाकायचा आहे आणि झाड लावायचं आहे. आणि तिथून पुढं ह्याला जे खत पाण्याचं नियोजन आहे ते सांगितल्याप्रमाणे करायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कारण डेली आपल्या ह्या अशा ज्या गाड्या भरण्याचं नियोजन असेल किंवा खत पाणी छाटणी फवारणीचा काय एखादा सजेशनचा भाग असेल, हे सर्व आपल्याला हे आपल्या नर्सरीच्या ज्या काय अपडेट आहेत त्या मिळत असतात. आणि आज आता बघू शकतो आपण असा हा 3 शेतकऱ्यांचा माल एका गाडीतून नियोजन केलेला आहे पाठवण्याचा. आता बरेच शेतकरी ऑल महाराष्ट्रामध्ये आपण प्लांट्स दिलेले आहेत. जवळजवळ 90% शेतकऱ्यांनी आपल्याला पाहिलेलं नसतं आहे. 10% शेतकरी हे स्वतः येत असतात. कारण आजच्या गाडीमध्ये जे आटपाडी आणि हे जे पलूसचे शेतकरी आहेत, बांबोडे पलूसचे, तर ते स्वतः आलेले नाही तिथं. ह्यांनी स्वतः वैयक्तिक नर्सरी पाहिलेली नाही, फक्त रेफरन्सनं किंवा यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करून रोपं घेतलेले आहेत. आणि जे फौजी आहे ज्यांचे आपण आता लिंबू लोडिंग केलेला आहे त्याचा व्हिडिओसुद्धा आपण ऑलरेडी बघितला आहे. तर त्यांनी आपली सकाळी येऊन नर्सरी पाहिली आणि त्यानंतरनं नियोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी शक्यतो स्वतः वैयक्तिक नर्सरीवर येऊन नियोजन करायचं आहे. नसेल येणं शक्य तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकताय. आपला जे नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करा. यायचं असेल किंवा बुकिंग करायचं असेल, बुकिंगनंतर 2 ते 4 दिवसामध्ये जास्तीत जास्त 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला रोपं ही घरपोच येत असतात. आता यानंतर आपण ह्या गाडीचे चालक मालक आत्ता ट्रान्सपोर्टवाले जे आहेत अरबाज अत्तार म्हणून यांच्याशी आपण बोलणार आहोत थोडंसं. अरबाज दादा नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याचा शैलेश नर्सरीमध्ये आपली गाडी लोडिंग जशी कायमस्वरूपी होत्या तशी आज पण व्हायला लागल्या. आणि शैलेश नर्सरी ही 35 एकरात आहे आणि 35 एकरात हवे ते झाड मागा असा विषय आहे आपल्या नर्सरीचा. तर ऑल महाराष्ट्रात आपली झाडं जातात. मी कालच सुरतला गेलतो गाडी भरून, हीच गाडी माझी घेऊन. तर मला 4 दिवस लागले सुरतवरनं माघारी यायला. मी काल आलो आणि आज परत माझी लोडिंग चालू आहे आटपाडीसाठी. तर आटपाडीसाठी हे लोडिंग आता तुम्ही बघू शकता शेवटच्या टप्प्यातच आहे. आणि अक्षय सर, अवधूत सर यांच्या माध्यमातून ही गाडी लोडिंग होत आहे. तर तुम्ही पण या शैलेश नर्सरीला भेट द्या आणि पाहिजे तेवढी हवी तेवढी रोपं घेऊन जावा आणि आपली शेती फार्मसी वाढवा. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आता बघू शकतो अशा पद्धतीने आता आमच्या इथं चांद्याप्पा असतील, ते थप्पी मास्टर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी लोडिंग चालू आहे. त्यानंतर आमचा कामगार वर्ग असेल, आमच्या नर्सरीचे ज्येष्ठ जुने सर्वात असे सेल्समन झाडग्यांना आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे नियोजन चालू आहे. तर आता जास्त वेळ न घालवता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.